नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये भुवनेश्वरी म्हणते, काय गं दुर्गे, त्या फोन उचलतात की नाही? दुर्गे म्हणते, नाही ना ताई, ती डुचकी फोनच उचलत नाही. तिचा विचार बदलला नसेल ना? भुवनेश्वरी म्हणते, नाही, आम्ही त्यासनी चांगलं ओळखतो, त्या पैशाच्या लय भुकेले आहे. आणि आता तर काय डबल मोबदला मिळतो म्हटल्यावर धावत येतील त्या. तेवढे तिरा पळतच येते, घाम पुसत म्हणते, सॉरी सॉरी सॉरी, थोडा उशीर झाला. दुर्गी म्हणते, ताई तू बरोबर बोलली, धावतच आल्या. भुवनेश्वरी म्हणते, थोडा चांगल्या तासभर उशीर आल्यात तुम्ही, तुम्हाला काही वेळेची किंमत आहे की नाही हो? एवढा काय उशीर केला तुम्ही? हिरा म्हणते, सॉरी मॅडम, ते काय आहे ना, थोडं घरचं काम होतं म्हणून उशीर झाला. भुवनेश्वरी म्हणते, आमचं काम जास्त महत्त्वाचं होतं, ते केलं की नाही सांगा. इरा म्हणते, हो हो केलं ना. हसून म्हणते, काय आहे ना, तशी सही करायची प्रॅक्टिस आहेच मला. भुवनेश्वरी म्हणते, वकील साहेब ते कागद देत म्हणतात, ह्या करणार अक्षरा मॅडमची सही. भुवनेश्वरी हो करते, इरा सही करते आणि वकील साहेबांकडे देते. ते सही बघायला लागतात. इरा म्हणते, वकील साहेब सही बरोबर आहे, काय ना ताईच्या नावाने मी बँकेतून पैसे काढते तेव्हा तिची सही करते. काय ना ताईला पण तिची साईन जमणार नाही, एवढी परफेक्ट सही करते मी. वकील करतात हूं. इरा म्हणते, याचं काय करायचं आता? ते म्हणतात, आता आपण पोस्टाने पाठवू. भुवनेश्वरी म्हणते, आजच्या आज पोचल याची सोय करा. ते हँड डिलिव्हरी म्हणतात ना तसं, पण ते कागद सुनबाईंच्या हातामध्ये आजच्या आज पोचले पाहिजे. ते म्हणतात, हो मॅडम, ते होऊन जाईल. भुवनेश्वरी म्हणते, अधिपतीचा कागद द्या इकडं, आम्ही पोचवतो. वकील म्हणतात, मी आलोच. हिरा म्हणते, फायनली फायनली तो दिवस आला. भुवनेश्वरी म्हणते, कोणता दिवस? ती ती मॅडम ज्याची तुम्ही वाट बघत होता तो. ती विचारते, आम्ही कसली वाट बघत होतो? हिरा म्हणते, मॅडम, ताई आणि जिजू वेगळे होण्याची तुम्ही वाट बघत होतात ना? भुवनेश्वरी म्हणते, अजून कुठं वेगळे झाले? ती म्हणते, हां, डिवोर्स पेपरची नोटीस गेली म्हणजे झालीच ना आता. भुवनेश्वरी म्हणते, आपण आपल्या बाजूने काम केलं आहे, पण कायदेशीर गोष्टी व्हायला वेळ लागतो आहे. त्यात तुमची बहीण किती अतिशहाणी आहे ते तुम्हाला चांगलंच ठाव आहे. सगळं सहज मान्य करतील असं काही वाटत नाही आम्हाला. हिरा म्हणते, ताई सहज मान्य करल असं मला नाही वाटत. दुर्गे म्हणते, वय की एवढा पैसा प्रॉपर्टी कशापायी सोडील ती? काही न काही नाटक करणारच की ती. भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे ते आम्हाला ठाव आहे की, म्हणून आम्ही हिराबाईला म्हणलो तुम्ही समद काम करून द्या, आम्ही तुम्हाला डबल मोबदला देऊ, कारण तुम्हाला डबल काम करायचं नाही हिराबाई. हिरा विचारते, डबल काम? भुई म्हणते, तुमची बहीण आमच्या अधिपतीला लवकर मोकळं करल असं काहीतरी करा. हिरा म्हणते, मला नाही वाटत, ताईला कन्व्हिन्स करणं खूप अवघड आहे. भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे. दुर्गे आता पैशाचं बंडल काढते आणि एक एक ठेवत असते. भुवनेश्वरी म्हणते, आता जमल नवं तुम्हाला?
अधिपती म्हणतो, वहिनी तुम्ही आमच्यासाठी एवढं घेऊन आलात, आमच्या संसारामध्ये तुमचा लई मोठा वाटा आहे. शिवानी म्हणते, हे सगळं घ्या आणि वहिनींना लवकरात लवकर घरी घेऊन या. भुवनेश्वरी म्हणते, एवढे पैसे कमी आहे का? इरा घेत म्हणते, नाही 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 नाही, तुम्ही सांगा ना काम, मी लगेच करते. भुवनेश्वरी म्हणते, आणि एक लक्षात ठेवायचं, आपल्यातल्या गोष्टी आपल्यातच ठेवायच्या. दुर्गी हात करत म्हणते, तोंडाला कुलूप. हिरा हसत म्हणते, लगेच तोंडाला कुलूप. मॅडम आपण काय पहिल्यांदा काम करतोय का? अहो मी तुमचं काम नेहमीच करते. हिरा म्हणते, येत्या. भुवनेश्वरी म्हणते, निघा आता. ती निघून जाते. दुर्गी म्हणते, ताई ही काम करल ना? नाही म्हणजे ही पैशाची लय भुकेली आहे. भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे उकळून उकळून किती उकळणार, आपल्याकडं अमाप पैसा आहे. आज आम्ही कामच असं केलं, सुनबाईंच्या पायाखालची जमीन सरकणार आहे. आम्ही सुनबाईला म्हणलं नव्हतं का तुला शिकवीन चांगलाच धडा. दुर्गी म्हणते, होय की ताई, तू तिला असा धडा शिकवला ना तो आयुष्यामध्ये कधीच तुझ्याशी पंगा घेणार नाही. ही काडीमोडची नोटीस बघल आणि बसल बोंबलत. ताई तुझ्या बुद्धीला की नाही साष्टांग दंडवत बाई, तू जिंकलीस बघ, उडवलं ते डुचकीला. भुवनेश्वरी म्हणते, थांब थांब, ते अजून उडाल्या नाही. चारुहास म्हणतो, आई तुम्ही सांगा ना अधिपतींना की अक्षराला घरी घेऊन ये. आता दोघंजणं बरंच काही बोलत असतात. शिवानी आग्रह करते. अधिपती म्हणतो, वहिनी आमच्या फॅक्टरीतील कामगारांनी पण असा मोर्चा आणला नव्हता, आता गप्प बसा की. शिवानी म्हणते, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. तुम्ही एक काम करा, आजच वहिनीला फिरायला घेऊन जा आणि रोमॅन्टिक डेट करा. अधिपती म्हणतो, अहो ब्रेक लावा, त्यांना बी आवडलं पाहिजे, नाहीतर आम्ही तयार आहे रोमॅन्टिक डेट करायला. नंतर माळच लावू धडामधूम, पण आधी भेट तर उद्या. आजी देवीसमोर जाते आणि हात जोडून म्हणते, आई अंबाबाई, आपल्या घरामध्ये काय चाललं हे तुला चांगलंच ठाऊक आहे. कोण बरोबर कोण चूक हे फक्त तुला माहिती आहे. मग या घरातील माणसांना एकत्र आण की. ह्या छताखाली ऐश्वर समृद्धी आहे पण समाधान नाही. भुई काय सुनबाईला घरी आणणार नाही, पण अधिपतीच्या सुखासाठी, ह्या घराच्या सुखासाठी सुनबाई घरला आलीच पाहिजे. बाबा आणि अक्षरा बोलत असतात. वकील साहेब म्हणतात, अक्षरा मॅडम. अक्षरा म्हणते, हो मीच, पण मी तुम्हाला ओळखलं नाही. तुमचं माझ्याकडे काही काम आहे का? ते म्हणतात, मी अधिपती सरांकडून आलो आहे. अक्षरा म्हणते, हो का, या ना या, बसा. अधिपतींनी काही निरोप पाठवला का? ते म्हणतात, हो ते. अक्षरा म्हणते, बाबा बघितलं ना, मी सांगितलं होतं अधिपती शांत नाही बसणार, ते काहीतरी करतील, कुणाकडून निरोप पाठवतील. बघा त्यांनी निरोप पाठवला.
आता बाबांना पण खूप आनंद होतो. ते स्माईल करतात आणि मान हलवतात. अक्षरा पाणी द्यायला लागते. ते म्हणते, नको नको, ही नोटीस घ्या. अक्षरा म्हणते, कसली नोटीस आणि मला का देताय? वकील म्हणतात, डिवोर्सची नोटीस. आजी फोन लावत असते तेवढ्यात दुर्गी येते आणि म्हणते, काय गं, कुणाला फोन करत होती? आजी म्हणते, तुला काय करायचं, मी कुणालाही फोन करील. दुर्गी आजीला बरंच काही बोलते आणि म्हणते, मी ताईला सांगल. आजी म्हणते, दुर्गे विसरू नको, भुई माझी पोरगी आहे आणि तुझं कारस्थान तिला सांगितलं ना तुला ती घराबाहेर काढील. दुर्गी घाबरून म्हणते, आत्ते तू पण लय मनावर घेती, कर कर कर, कुणाला फोन करायचा ना त्यांना कर, मला लय उकडतंय, मी बाहेर जाऊन येते. आजी म्हणते, सगळ्या घरामध्ये इसी आहे. अक्षर म्हणते, नोटीस कुणी पाठवली नोटीस? वकील म्हणतात, आमचे क्लायंट अधिपतींनी. अक्षर म्हणते, शक्यच नाही, तुम्ही खोटं बोलताय, धादांत खोटं. आता वकील घाबरतात आणि म्हणतात, मी कशाला खोटं बोलू, अहो आमचे क्लायंट जे सांगतात तेच आम्ही करतो. अक्षर म्हणते, शक्यच नाही, अधिपती मला कधीच नोटीस पाठवणार नाही आणि तुम्ही खोटं बोलताय हे मी नक्की शोधून काढेल. ते म्हणतात, अहो मी कशाला खोटं बोलू, तुम्ही नोटीस घ्या. अक्षर म्हणते, मी नाही घेणार नोटीस. वकील म्हणतात, अहो असं काय करताय, तुम्हाला घ्यावीच लागणार. अक्षर म्हणते, अजिबात नाही बाबा, यांना इथून जायला सांगा, सांगा बाबा. विद्या म्हणते, अक्षरा तू शांत हो. ती म्हणते, नाही होणार शांत, मला माहिती आहे हे सरळ सरळ खोटं बोलतायत, अधिपती मला कधी नोटीस पाठवूच शकत नाही आणि बाबा कुणी नोटीस घ्यायची नाही. आता अक्षरा जाते आणि खिडकीत उभा राहते. वकील साहेब मात्र गोंधळून जातात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.